शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीस मधील सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकरी बांधवांसाठी राबविण्यात आलेल्या भावांतर योजनेसंदर्भातील एक नवीन अपडेट आज आलेले आहे. या संदर्भातील एक नवीन GR आज निर्गमित करण्यात आलेला आहे. तो GR तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी निधी वितरित करण्याबाबतचा हा GR आज दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. म्हणजेच शेतकरी बांधवांना अजूनही दिलासा नाही, फक्त प्रशासकीय खर्चासाठीच हा GR निर्गमित करण्यात आलेला आहे. तर हा GR सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीस मधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांना हेक्टरी पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादित अनुदान जाहीर करण्यात आलेले होते, ज्यामध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी पंधराशे अठ्ठेचाळीस पॉईंट चौतीस कोटी व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सव्वीसशे शेहेचाळीस पॉईंट चौतीस कोटी असे एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी अर्थसहाय्य हे मंजूर करण्यात आलेले होते. तर जे अनुदान वितरणाची प्रक्रिया मागे पार पडली, परंतु बरेच जे शेतकरी आहे अजूनही सोयाबीन व कापूस अनुदानाच्या प्रतीक्षेत आहे, ते त्यांना हे अनुदान कधी मिळेल हे अजूनही या ठिकाणी कोणतेच अपडेट अजूनपर्यंत आलेले नाही. त्यामुळे त्यांची प्रतीक्षा संपणार का हा एक मोठा प्रश्न आहे. परंतु त्याआधी शासनानं मात्र प्रशासकीय खर्चासाठी या ठिकाणी निधी जाहीर केलेला आहे, ज्यामध्ये कृषी सहाय्यक तसेच तालुका कृषी अधिकारी व जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या कार्यालयास मोठा दिलासा मिळालेला आहे. कारण कृषी सहाय्यक यांना प्रति लाभार्थी प्रति शेतकरी वीस रुपये याप्रमाणे रक्कम अदा करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. सोबतच महा I T यांनी विकसित केलेल्या पोर्टलकरिता एकूण एक कोटी इतकी रक्कम अदा करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. सोबतच कृषी आयुक्तालयाच्या प्रशासकीय खर्चाकरिता पाच कोटी इतकी रक्कम अदा करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, शेतकरी बांधव अजूनही या अनुदानाच्या प्रतीक्षेत आहे आणि शासन या संदर्भात कोणताच निर्णय सध्या तरी घेत नाही आहे. तर राज्याचे नवीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे खरीप हंगाम दोन हजार तेवीस चोवीस मधील सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकरी बांधवांना दिलासा देतील का? तुम्हाला काय वाटते? ज्या शेतकरी बांधवांना अजूनही सोयाबीन व कापूस अनुदान मिळालेले नाही तर त्या शेतकरी बांधवांना मुख्यमंत्री फडणवीस हे अनुदान देतील का? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा.